नमस्कार मित्रांनो, जीवन भ्रमण या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज मुलुंड कॉलनी येथून हे ओलू बसने आम्ही शिरूरच्या दिशेने निघालेलो आहेत. दरेकर परिवार व लोंढे परिवार, चिरंजीव अनुरुद्ध व चिरंजीव सौकान अंकिता यांचा शुभ विवाहासाठी आम्ही या बसने प्रवास करत आहोत. आणि विवाहस्थळ गुरुकृपा लॉन्स, गव्हाणवाडी, बेलवंडी फाटा, नगर पुणे रोड, शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आम्ही या गाडीने प्रवास करून जात आहोत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी बसलेले आमचे सर्व सहकारी या लग्नासाठी खूप आनंदित आणि उत्साहित आहेत. आणि ही ए सी बस आहे. आणि आता आमची बस मुलुंडच्या बाहेर निघालेले आणि ऐरोली मार्गाला चाललेले आहे. सकाळची वेळ, सुंदर असं वातावरण आणि हे सोनेरी किरण आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि हा ऐरोली टोलनाका आलेला आहे. टोल भरून आपण याच मार्गाने पुढे जाणार आहोत. प्रसन्न असं असलेलं हे सकाळचं वातावरण आणि आजूबाजूला सुंदर असं दृश्य आहे. टोल भरून आपली गाडी टोलनाक्याच्या बाहेर निघालेली आहे. सुंदर असं सूर्याचं आपल्याला दर्शन बघायला मिळतंय. आणि ह्याच रस्त्याने खाडी ब्रिज येणार आहे. या ब्रिजवरनं जाताना पण एक असं वेगळं बघायला मिळणारं हे वातावरण आणि ऐरोलीचं हे दिसणारं सुंदर दृश्य. खरोखर सकाळचा प्रवास हा खूप छान असतो आणि प्रसन्नही वाटत असतं. हा खाडीचा भाग आहे आणि काही वेळेत आपण ऐरोलीमध्ये प्रवेश करणार आहोत. समोरच हे स्मारक बघायला मिळतंय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे स्मारक असून छान अशा कलाकृतीने बनवलेलं हे स्मारक आहे आणि सेक्टर दहाचं हे वैभव आहे.
मनाला मोहून टाकणारं असं कलाकृतीने बनलेलं हे स्मारक आहे. सुंदर असा परिसर, आजूबाजूला सर्कल खूप छान या ठिकाणी नटवलेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने कलाकृतीने हे सर्कल बनवण्यात आलेले आहेत आणि रस्तेही छान आहेत. आजूबाजूला असलेले झाडे आणि मध्येही लावलेले झाडे, खूप छान वाटतं प्रवास करायला या ठिकाणी. पुढे आम्ही इंधन भरणार आहोत आणि गवई साहेब, पवार साहेब हे माझ्यासोबत आहेत आणि इथून पुढचा प्रवास लोणावळ्याच्या दिशेने आमचा अजून परत सुरू झालेला आहे. समोर बघताना असं वाटतंय की अक्षरशः या डोंगराला ढगांचा स्पर्श होतोय की काय. आणि सकाळचं वातावरण असल्यामुळे खंडाळा घाटाला या ठिकाणाहून सुरुवात झालेली आहे आणि ह्या डोंगराच्या पायथ्याशी दिसणारं गाव म्हणजे ते खोपोली आहे. सुंदर असा हा परिसर आहे आणि ही रस्त्यावर चालणारी वाहतूक आपल्याला बघायला मिळते. सुंदर असं दृश्य आपल्याला बघायला मिळतंय आणि हाच तो खंडाळा लोणावळा घाट आहे. गाण्यातून सुद्धा या घाटाचं वर्णन आपल्याला ऐकायला मिळतं. लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर, गोवा न काश्मीरला कुठे कुठे जायचं, हाच तो खंडाळा लोणावळा घाट आपल्याला बघायला मिळतोय.
Static hum invades my veins marrow. Lights flicker, shadows stretch narrow. Hands move distorted in the blurred pain. Echoes of silence.
या ठिकाणी थोडीशी वाहतूक कोंडी आपल्याला लागलेली, ते पण लगेच निघणार. या ठिकाणी शासनाकडून योग्य ठिकाणी योग्य मार्गदर्शन करण्याचे हे फलक लागलेले आहेत. गाडी थांबवू नका, ओव्हरटेक करू नका असं सूचित करणारे फलक या ठिकाणी लागलेले आहेत. आणि समोरच हा खंडाळा घाटाचा मोठा बोगद्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. छान वाटतं. मध्ये लावलेली जी लाइटिंग आहे त्या प्रकाशात एक वेगळं वातावरण निर्मिती होते. या ठिकाणी आपला बोगदा समाप्त झालेला आहे. डाव्या बाजूला दिसणारा जो परिसर आहे हा लोणावळ्याचा एकदम प्रसिद्ध असा स्पॉट आहे आणि अनेक हिंदी पिक्चरच्या या ठिकाणी शूटिंग केले गेलेले आहेत. अनेक फिल्मचे गाण्यांची शूटिंग या ठिकाणी झालेली आहे. असा हा प्रसिद्ध असलेला परिसर आहे. आणि या ठिकाणी हा मार्गदर्शक फलक आहे. या ठिकाणी लोणावळा खंडाळा जो घाट आहे त्याची समाप्ती झालेली आहे. छान असा हा द्रुतगती मार्ग बनवण्यात आलेला आहे. या ठिकाणी वाहनाचा स्पीड लिमिटसुद्धा फलकाद्वारे दर्शवण्यात आलेला आहे. आणि आता पुढे आम्ही चहा नाश्त्यासाठी हॉटेल इंद्रायणी या ठिकाणी बस थांबवलेली आहे आणि चहा आणि नाश्त्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सर्व आमचे बसमधील प्रवासी सहकारी या ठिकाणी चहा, बिस्किट आणि नाश्त्याचा आनंद घेत आहेत. छान अशी या हॉटेलमध्ये व्यवस्था आहे.
The clock keeps spinning, but I'm owning my time.
चहा बिस्किट नाश्ता आमचा झालेला आहे आणि पुन्हा आम्ही शिरूरच्या दिशेने निघालेलो आहोत. गुरुकृपा हॉलवर आमच्या बसचं आगमन झालेलं आहे आणि समोरच हा गुरुकृपा लॉन्स. सर्व सहकारी आमचे बसच्या खाली उतरताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि व्यवस्थितरित्या सुंदर असा प्रवास करून आम्ही या गुरुकृपा लॉन्सवर आलेलो आहोत. उतरताना सर्व आमचे सहकारी म्हणजेच या शुभविवाहासाठी आलेले हे सर्व वराडी मंडळी बाय करताना आपल्याला दिसते. आनंदाचं असं वातावरण आणि एक आनंदाचा माहोल या ठिकाणी तयार झालेला आहे. उतरून सर्व आपल्या हॉलच्या दिशेने जात आहेत. पुणे नगर रोडवर असलेला हा गुरुकृपा लॉन्स, गव्हाणवाडी, बेलवंडी फाटा असं या ठिकाणाचं नाव आहे. खूप छान जागा आहे, परिसरसुद्धा सुंदर आहे आणि भव्य दिव्य असा हा हॉल आहे. सर्वचे सर्व आमचे वराडी मंडळी गाडीच्या खाली उतरत आहेत. जवळजवळ सहा तास आमचे प्रवासामध्ये गेलेले आहेत.
आणि सर्व वऱ्हाडी मंडळींनी प्रवासाचा खूप छान असा आनंद घेतलेला आहे.
Shadows creeping round the block at night. Deep bass banging feels just right. Strong vibes rolling, drum line heavy.
आणि सर्वांचा आता या Gurukrupa हॉलमध्ये
This groove's alive, keep your tempo steady. Feel the heat, let it rise in your chest.
प्रवेश होत आहे.
Bounce to the rhythm, no need for rest. Groove so fierce, gonna light the streets.
आनंदाचं वातावरण आहे.
We own the night, feel the heat.
सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसतोय, आनंद लुटतायत.
Moonlight sharp slicing through the fog. Pulse of the beat like a heartbeat jog.
काही आमचे सहकारी
Step into the rhythm like a king, it's clear.
dance करताना सुद्धा दिसत आहेत.
The city's alive, we own it here. Feel the heat, let it rise in your chest. Bounce to the rhythm, no need for rest. Groove so fierce, gonna light the streets. We own the night, feel the heat. Energy.
आल्या आल्या जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली होती. सर्व आमची वऱ्हाडी मंडळी जेवायला बसलेले आहेत. सुंदर असं जेवण या ठिकाणी सगळ्यांना मिळत आहे. सर्व व्यवस्था या ठिकाणी केली गेलेली आहे. वेगवेगळे अनेक पदार्थ या जेवणामध्ये बनवलेले आहे. जिलेबी, गुलाबजामुन आहे, मसाले भात आहे, भाजी आहे. सुंदर अशी मेजवानी या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी वाटणाऱ्या मंडळींची पण छान अशी व्यवस्था केलेली आहे. व्यवस्थित जेवण पोचवलं जात आहे.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं वाजन्त्रे बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल शुभमंगल शुभमंगल.
हा मंगलमय विवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. वधूवरास आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या सर्व मान्यवरांचे दरेकर परिवार व लोंढे परिवार यांच्यातर्फे हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.